आज आपण संबंध या महाराष्ट्रामध्ये एका बीड प्रकरणावरून बदनामी होत चाललेली आहे या समाजाची. कशामुळं होत चाललेली आहे, कोणामुळं होत चाललेली आहे हे उभ्या महाराष्ट्राला माहीत. आणि आज आपण पाहतो की बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख असतील, महादेव मुंडे असतील, बापू आंधळे असतील आणि मीडियाच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून असंही सांगण्यात येतं की कित्येक संतोष देशमुख, कित्येक महादेव आंधळे आंधळे या बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये गाडले गेलेले आहेत. आणि नेमका हा प्रकार नेमका काय आहे हेही महाराष्ट्राला आज माहीत होत चाललेलं आहे. आणि याचे जे कोणी त्या घटना घडून आणलेल्या असतील त्यांना या ठिकाणी शिक्षा होऊन या ठिकाणी ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांना न्याय भेटणं गरजेचं आहे. या अनुषंगाने या ठिकाणी मी एक रचना, एक कविता आपल्यासमोर सादर करत आहे. या कवितेचं नाव आहे संस्कार. कारण आज वंजारी समाजात सुद्धा आपल्या लेकरावर वंजारी समाजातल्या बापाने एक संस्कार करणं गरजेचं आहे. कारण तुम्ही समर्थन करा, परंतु कोणत्या गोष्टीचं समर्थन करा यालाही काही मर्यादा असतात. हे या ठिकाणी मला राहवलं नाही, म्हणून मी या ठिकाणी माझ्या कवितेच्या माध्यमातून मी आपल्यासमोर व्यक्त होत आहे. या कवितेचं नाव आहे संस्कार. तुम्ही हत्या घडवत चला, तुम्ही हत्या घडवत चला, आम्ही तळी उचलून धरू. तुम्ही हत्या घडवत चला, आम्ही तळी उचलून धरू. बदनाम झाली जात तरी उदो आम्ही तुमचाच करू. बदनाम झाली जात तरी उदो आम्ही तुमचाच करू. बापू आंधळे कसा गेला कोण सांगेल त्याचा पत्ता. बापू आंधळे कसा गेला कोण सांगेल त्याचा पत्ता. नाही दिली खंडणी म्हणून सोडून गेला जीवन सत्ता. नाही दिली खंडणी म्हणून सोडून गेला जीवन सत्ता. नाही ऐकलं आमचं तर, नाही ऐकलं आमचं तर दिवसा ढवळ्या खून होतो. नाही ऐकलं आमचं तर दिवसा ढवळ्या खून होतो. सांगा तुम्हीच इथे जात विषय कुठे येतो. सांगा तुम्हीच आता येथे जात विषय कुठे येतो. आम्ही म्हणजेच जात आहे, नाव आमचं घेत चला. आम्ही म्हणजेच जात आहे, नाव आमचं घेत चला. केला आगाऊपणा तर महादेव बापू होत चला. केला आगाऊपणा तर महादेव बापू होत चला. वंजारी समाज बांधवांचे शरीर असे फाडले जाते. वंजारी समाज बांधवांचे शरीर असे फाडले जाते. खिशात घालून चार दिवस मांस टेबलावर ठेवले जाते. खिशात घालून चार दिवस मांस टेबलावर ठेवले जाते. एक मराठा गेला तर मुळा किती खोल गेला. एक मराठा गेला तर मुळा किती खोल गेला.
जातीच्या नावावर लाख मराठा एक आला, जातीच्या नावावर लाख मराठा एक आला. अशी असते जात बरका, धडा वंजारी घेत चला. अशी असते जात बरका, धडा वंजारी घेत चला. आपल्या तरुण लेकरांना संस्कार जरा देत चला. आपल्या तरुण लेकरांना संस्कार जरा देत चला. अठरा महिने झाले तरी महादेव मुंडेंना न्याय नाही. अठरा महिने झाले तरी महादेव मुंडेंना न्याय नाही. आरोप निश्चित होऊनही अजून कोणा अटक नाही. आरोप निश्चित होऊनही अजून कोण अटक नाही. न्यायावर विश्वास आहे, न्यायावर विश्वास आहे म्हणून आज शांती आहे. न्यायावर विश्वास आहे म्हणून आज शांती आहे. बीड नावाच्या बिहारची पुन्हा नव्यानं क्रांती आहे. बीड नावाच्या बिहारची पुन्हा नव्यानं क्रांती आहे.